नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांसाठी येणारे नवीन वर्ष हे ठीकठाक असणार आहे. हे संपूर्ण वर्ष साडेसातीच्या दृष्टीत असणार आहे, ज्यामुळे आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तसेच करिअरमध्ये अनेक चढ उतार तुम्हाला बघायला मिळतील. नोकरी बदलण्याचा विचार देखील तुमच्या मनात येईल. कोणतीही गोष्ट करताना त्याचा योग्य तो विचार करून तुम्ही निर्णय घ्यावा. प्रेमात जोडीदारासोबत जुळवून घ्या, पण तुमच्या कटू शब्दामुळे पार्टनर दुखावला जाणार नाही याची काळजी घ्यावी, कारण नात्यात दुरावा येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, करिअरच्या दृष्टिकोनातून नवीन वर्ष हे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असेल. पैसे खर्च करताना विचार करून करावे. आर्थिक व्यवहार करताना सतर्कता ठेवा. कुणालाही उधार पैसे देऊ नका. कागदपत्रांच्या व्यवहाराशिवाय पैसे देऊ नका. पैसे बुडण्याची अधिक शक्यता आहे. अचानक तुमच्या खर्चात वाढ होईल. प्रॉपर्टीवरून घरात वादविवाद होण्याची शक्यता आहे. या वर्षी तुम्ही घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करू शकतात. तुमच्या ग्रहमानानुसार नोकरी करण्यामध्ये तुम्हाला अधिक रस नाही, त्यामुळे नोकरी बदलण्याचा विचार तुम्ही करू शकता. मॅनेजर किंवा बॉस सोबत कामाचे संबंध चांगले ठेवा, ज्याचा फायदा भविष्यात पगारवाढीसाठी किंवा प्रमोशनसाठी तुम्हाला होईल. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिक मेहनत करावी लागेल. दोन हजार पंचवीस मे महिन्यानंतर नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणाच्या बाबतीत अनुकूल असेल. गुंतवणुकीचा विचार करत असाल तर दीर्घकाळासाठी ती करा. तीर्थक्षेत्रासाठी घराबाहेर पडाल. प्रेम युगलासाठी येणारे नवीन वर्ष हे सामान्य असणार आहे. कुटुंबात लग्न सोहळ्याचे उत्साह असतील. प्रेमात जोडीदारासोबत रुसवे फुगवे सुरू राहतील. नात्यात दुरावा येण्याची शक्यता आहे, पण तरीही तुम्ही नाते जपण्याचा प्रयत्न करा. जवळच्या व्यक्तीसोबत भांडण झाल्याने तणावाची परिस्थिती निर्माण होईल. बोलताना संयम राखा. तुमच्या चुकीच्या बोलण्याचे अनेकांना त्रास होईल, त्यांची मने दुखावली जाऊ शकतात. दोन हजार पंचवीस नवीन वर्षात आरोग्याची काळजी घेणे अधिक गरजेचं आहे. ज्या लोकांना अधिक गंभीर आजार आहे त्यांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. अपघात होण्याची शक्यता आहे. या काळात साते साडेसातीचा दुसरा टप्पा असल्यामुळे आरोग्याची काळजी घ्यावी. आजाराकडे दुर्लक्ष करू नका. खाण्यापिण्याच्या गोष्टीकडे देखील लक्ष द्या. कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीस मधला उपाय आहे. कुंभ राशीने यावर्षी सातमुखी किंवा नऊमुखी रुद्राक्ष धारण करावा आणि तसेच ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप सुद्धा तुम्हाला फायदेशीर असणार आहे. मित्रांनो, साडेसातीचा हा दुसरा टप्पा कुंभ राशीसाठी तसा तर चढ उतारांचा असणार आहे, परंतु शनी ची जी आवडती रास आहे ती कुंभ आहे आणि त्यामुळे शनी कुंभ राशीच्या लोकांना जास्त त्रास देत नाही आणि म्हणून कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीमध्ये जास्त त्रास सहन करावा लागत नाही. परंतु काही गोष्टी ज्या बांधून येतात, अर्थातच ग्रहमान चालून येतात, त्यामुळे चढ उतार बघायला मिळू शकतात. कारण कर्मानुसार शनी महाराज आपल्याला फळं देत असतात. म्हणून आपले कर्म चांगले असतील, आपले विचार चांगले असतील तर नक्कीच शनी महाराज आपल्याला भरभरून सर्व काही देतील. आणि शनी महाराजांची ही आवडती राशी आहे, त्यामुळे जास्त त्रास कुंभ राशीच्या लोकांना सहन करावा लागणार नाही. आणि अजून किती कष्ट करावे लागतील तर आता थोडाच काळ बाकी आहे. कुंभ राशीची साडेसातीचा आता दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. हा दुसरा टप्पा सुरू संपल्यानंतर तिसरा टप्पा सुरू होईल. तसं तर कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीचा जास्त त्रास होणार नाही, फक्त काही चढ उतार बघायला मिळतील. संघर्ष करत राहिलो, मेहनत करत राहिलो तर ते चढ उतार सुद्धा नमुते होतील. म्हणजेच तुम्हाला जास्त काही बघायला मिळणार नाही जर तुमची मेहनत ही चांगल्या दिशेत असेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करावे. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.